नमस्कार मित्रांनो, सर रस्त्यामध्ये जाताना आपल्या रस्त्याकडलं हे दिसले एक देवस्थान आहे. हे ठराविक भागामध्ये किंवा आडरानामध्येच ते बघायला मिळते. हे पाच पांडव म्हणून यांना ओळखलं जातं. हे शिवूरचे पाच पांडव अशा प्रकारे म्हटलं जातं. मला वाटतं हे सोलापूर जिल्ह्यामध्ये भरपूर अशा भागामध्ये अशी देवस्थान आहेत. याचा इतिहास जास्त मला माहीत नाही, परंतु हे जे याचं मूर्तीचं जे काही आहे ते बघून आकर्षित होण्यासारखं आहे ते. ह्याच्यामध्ये दिवा लावला जातो. ह्याच्यामध्ये पाच पांडवाचं जे मुख्य आहेत त्यांचं इथं देवस्थान आहे. याला रोज इथले शेतकरी जे काही इथल्या भागातील शेतकरी ते दिवा बत्ती किंवा सणावारांनी वध वगैरे दाखवतात. हे तुम्हाला याच्याबद्दल काही माहिती असेल तर सर्वांनी खाली कमेंट करावी आणि त्याबद्दल माहिती द्यावी.